श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आजचा मी जो पोळ्याच्या दिवशीचा माझा रुटीन आहे तो शेअर करणार आहे. तर चला बघूया कशा प्रकारे आमच्या गावाकडे जो पोळा आहे तो साजरा केला जातो. चला तर मग. तर आता इथे ना मी भात शिजत टाकलेला आहे आणि रशीसाठी ना जी आमटी करायची आहे आपल्याला त्याच्यासाठी ना खोबरं, कांदा आणि आलं सर्व काही घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. आता त्याला मी वाटण करून घेते. बाहेर ना पाऊस चालू आहे मस्त आणि आभाळ पूर्ण भरून आलेलं आहे. मी आहे ना आता सर्व मसाले काढून घेते, म्हणजे ना आपल्याला अंदाज कळतो. तसं घरचा मसाला आहे, पण हा मसाला असला ना तर चव देते भाजी. आणि मग आता आपला घरचा साधा मसाला टाकते, तो पण नाही आहे का माहीत नाही आता. आणि कसं आहे ना, थोडंसं हा आपला घरगुती मसाला आहे तो टाकते, तो काही तिखट नाही आहे जास्त. आणि थोडीशी हळद आणि हिंग, बस एवढंच टाकायचं आहे आता आपल्याला. आणि बघा या मिरच्या घेते दोन, तेजपानं घेते. तर आता ना कढाईमध्ये तेल टाकते मी तापायला, गॅस पेटवते आधी. तर आधी ना याच्यात मी ते खोबरं ते भाजून घेतलं आहे कांदा, त्यामुळं ते जरासं तेलकटच आहे, तर त्याच्यातच दोन उगळे तेल टाकते, जास्त नाही टाकत, 2 ते 2.5 उगळी. तर तेल टाकल्यानंतर आहे ना या 2 मिरच्या टाकते आणि तेजपानं.
आता हे तडतडून घेतलेलं आहे आपण तेल पाण्यानंतर. आता आपण जो वाटलेला मसाला आहे ना तो यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. तर छान असं याला परतून घ्यायचं आहे. आता परतून होईपर्यंत आहे ना मी तुम्हाला आहे ना जे पाणी आहे आपण काढलेलं पुरणाचं, म्हणजे जी डाळ शिजवली ती दाखवते.
तर इथं बघू शकता आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे छानपैकी. आणि इथं आहे ना जे आपण मांड्यांसाठी म्हणजेच पुरण करण्यासाठी जी डाळ शिजवली होती ना हरभऱ्याची, तर त्याचंही पाणी आहे आणि खूप छान अशी याची जी भाजी आहे ती लागते. तर आता आपण आहे ना यामध्ये मसाला टाकून घेऊयात. तर याला कुणाकडं सार म्हणतात, रस्सी म्हणतात आणि काय म्हणतात कटाची आमटी पण म्हणतात. तर आमच्याकडे याला रस्सी किंवा सार हे दोनच शब्द म्हणतात, रस्सी भात आणि सार. तर चला आता यामध्ये आपण जे पुरणाचं पाणी आपण जी डाळ शिजवून घेतली होती त्याचं जे पाणी उरतं तर त्याचीही आपल्याला आमटी करायची आहेच. तर चला हे बघा खूप छान असे आता आपल्याला तुम्हाला ही जास्त घट्ट झालेलं आहे तर आपल्याला त्यामध्ये ना जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेलं असतं तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये ॲड करायचं आहे. तर तुम्हाला जशा प्रमाणानुसार घट्ट पातळ लागत असेल तर तसं तुम्ही करू शकता. आणि आमच्या इकडे ना रश्शी जास्तच आवडते त्यामुळं मी जास्तच करते. तर आता फायनली मी अशा प्रकारे आणि नंतर ना ती थोडीशी थंड झाली की पुन्हा घट्टच होते. तर आता अशा प्रकारे आपली इथं जी रश्शी आहे ती तयार झालेली आहे. तर तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. कटाची आमटी म्हणता, रस्सी म्हणता की सार म्हणता. तर आमच्याकडं सार आणि रस्सी हे दोन शब्द म्हणतात, कटाची आमटी शक्यतो म्हणतच नाही. आणि साईडला आपला भातही आता शिजत आलेला आहे. तर चला रशी आणि भात झाला तर आता मांड्याचं आपले पुरण वगैरे सर्व गाळून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर मांड्याची रेसिपी बघायचीच असेल तर याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेला आहे तो तुम्ही बघू शकता. आणि आता मांडे पण करायचे होते आपल्याला, तर सासूबाई मांडे करणार होत्या. माझ्याकडे फक्त रशी भात भजी कुरडई हा स्वयंपाक असतो आणि मी फक्त पुरणाच्या पोळ्या करते, मांडे वगैरे काही मला काही जास्त जमत नाही. तर चला आपली इथं कटाची आमटी तयार झालेली आहे. आणि
तर बाहेर ना खूप असा पाऊस चालू आहे, तर आपल्याला ना आता पूर्वी पोळ्या आहे त्यामुळे पुऱ्या करायच्या आहे. तर मी दाखवते बाहेरचा पाऊस बघायचा की तुम्हाला, मी पाऊस दाखवते तुम्हाला. हे बघा पाऊस पहा, सळंगधार पाऊस चालू आहे.
त्याने मी सारण भिजत टाकलेलं आहे, इथं बघू शकता. आणि इथे ना मी छोटंसं आहे ना हे मैद्याचं पीठ आहे ते भिजून घेतलेलं आहे. इथं लावण्यासाठी पीठ घेतलेलं आहे. तर चला आता मी आहे ना जी पुडी आहे ती तुम्हाला लाटून दाखवते. तर इथं मी असं पान लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण यात आहे ना सारण भरूया.
तर इथं मी मैद्याचंच पीठ मळलं होतं आणि अशी गोल अशी एक आपली जी पुडी जशी आपण लाटतो तशी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर इथे ना खोबरं, साखर आणि त्यामध्ये इलायची पावडर टाकून मी सारण तयार केलेलं होतं आणि रव्याचं पण केलेलं होतं. तर आता मी तुम्हाला ही खोबऱ्याची दाखवते आहे. तर कडाने आपण बोटानेही पाणी लावू शकतो, पण कारण मला एकटीलाच कापायचं होतं त्यामुळं ते पान चिपकतं. मग त्यामुळं मी आहे ना जे कापूस आहे त्याच्या साहाय्याने अशा प्रकारे दूध लावून घेतलं. दूध पाणी दोन्हीतून काही पण तुम्ही वापरू शकता, कारण असं जर केलं तर जे आपली पुडी आहे ती फुटत नाही पुरी. आणि आता इथं अशा प्रकारे याला काप करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान अशी आपली जी करंजी आहे ती तयार झालेली आहे. तर मला आता अजून दोन प्रकारच्या करायच्या होत्या, गोल पण करायच्या होत्या. तर आता ह्या फायनली तयार झालेल्या आहे आणि निवदासाठी वेगळ्या करायच्या होत्या, तर त्याही मी करून घेतलेल्या आहे. आणि वेळ झालेला होता त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकले नाही. आणि आता इथं बघू शकता आपल्या करंजा तयार झालेल्या आहे. छान अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आता या तुम्हाला मैद्याच्या आहे त्यामुळं व्हाईट व्हाईटच दिसतील आधी. आता छान अशा करंजा तळून घेतल्यानंतर आपल्याला कुरडया वगैरेही तळून घ्यायचे आहे आणि थोडीशी निवदापुरते भजी करून घ्यायचे आहे, कारण जेवायला टाईम होता आणि आपला जो पोळा आहे तो 4-5च्या दरम्यानच म्हणजे बैलांना ओवाळायचं असतं, तर तोपर्यंत मला सर्व तयारी करून घ्यायची होती. तर चला आता आपण पटपट अशा सर्व पुऱ्या तळून घेऊया. आता दोन तळून झालेले आहे आणि तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर आता एक एक आधी मी दोनच घेतल्या होत्या, नंतर आता जास्त प्रमाणात सोडूया आणि पूर्ण ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेऊयात. तर इथं मी अशा प्रकारच्या दोन पुड्या तळलेल्या आहे आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. तर इथं मी तुम्हाला दाखवते की कुरड्या तळून ठेवल्यानंतर नरम होऊ नये म्हणून अशा प्रकारे वातड होऊ नये म्हणून डब्यात मी प्लॅस्टिकची पिशवी ठेवलेल्या होत्या. तर तुम्ही कसं करता ते मला सांगा. आणि आता इथं आम्ही आलो होतो आहो शाळेतून आल्यानंतर आम्ही आलो होतो मळ्यात आणि मळ्यात पाऊस चालूच होता.
ते तीन याचं आहे, ते राहतं चांगलं ते तीन याचं आहे.
तर त्याचा पहिलाच पोळा होता आणि तो 7 ते 8 महिन्याचंच हे आमचं जे वासरू आहे ते आहे, पण पहिल्यांदाच त्याचा पोळा होता त्यामुळं आम्हाला तो आणि त्याला गावात न्यायचं म्हटलं आमच्याकडे ना जेव्हा पोळा असतो तेव्हा मारुतीच्या मंदिराला म्हणजे गावातून
थांबा ना, ते करतो ना. हे काकांना डबल कुठून दिलं का?
गावात येणार आहे का तुम्ही?
प्रदक्षिणा घालावी लागते. तर त्याला तो तर गावात जाणारच नव्हता, कारण प्रदक्षिणा घालायला, कारण तो अजून लहान होता आणि त्याच्यामुळे ना म्हटलं त्याला मळ्यातच ओवाळायचं होतं आणि नैवेद्य मळ्यातच नेला होता. आणि
नाही नैवेद्य आहे ना.
आप्पा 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 मरू राहिले मोठे पप्पा. नारळ फोन टाकले.
पाऊस येतो म्हणा पाऊस.
सुपडं कुठे सुपडं?
कोण दिला मग.
दिलं हे आता एवढं लवकर काल भेटेल ती कापूर.
हा, राहू दे, ओवळूनच घ्या आता.
ठीक आहे, काय अडचण नाही. त्याला हे टाक ना, तांदूळ टाक त्याच्यावर, तांदूळ टाक ना.
का हो त्याच्यावर
हां होय होय.
वाल्याने भेट आणली होती, ओढत होती काय गाडी.
माझं मोबाईल काय राहिले आता?
नाही नाही पेटव ना.
नाही ना, काडीच कुठे तिनं दोनच काड्या होते.
हा काळीच पेटी द्या काका.
आहे ना, काढ पेटी ना.
हा आपल्या ज्याला ओवळ नारळ बिरळ फोलो काका.
हा, नारळ आहे.
हो या बा
खाल्लं ना
खाऊ राहिले.
दाणी घेतो
सुपडं कुठे?
सुपड्यात घालायचे ते
भजी बिजी होते काही.
मग सगळं आहे ना आणायला.
तिकडे राहील का दिवा?
हा, लय बाग खरी ती.
हा.
पाणी टाकायचं जरा.
पाणी टाकत आलं तो पाणी.
मग.
आण ना तिकडे द्या ना. गावात जाऊन काढू लागला आता.
ते मालकाच्या डोक्याला बांधायचे. मळ्यातला पोळा झालाय, तर आता आपण घरी जाणार आहोत. आता मळ्यातून बैल सुटलेले आहे. तर हा आहे ना आमचा जागृत म्हसोबा देवस्थान आहे. आणि हे जे वाहिला आहे ना याला चवर म्हणतात. चवर आहे हा नैवेद्य. आणि हे जे आहे ना हे तुम्हाला उमराचं झाड दिसत असेल तर हा आमच्या ना बांधाच्या कडाचा म्हसोबा आहे. तर खूप जागृत असं देवस्थान आहे. आणि ही इकडे जी तुम्हाला दिसत असेल ना ही नदी वाहते, साईडला बंधारा आहे. आणि आज खूप छान पाऊस झालेला आहे, त्यामुळं मस्त असं जे आता ही नदी आहे तुम्हाला वाहताना दिसत असेल. आणि जेव्हा आम्ही कोणताही कार्य करतो ना तेव्हा असे झेंडे लावले जातात तिथं. जेव्हा इथं देवाचं असं धार्मिक काही म्हणजे आपला सण वगैरे असेल ना तेव्हा इथं नैवेद्य ठेवला जातो आणि असे झेंडा वगैरे लावला जातो. तर चला आता आपण गावातला मी तुम्हाला पोळा दाखवते कसा आहे तो. आणि हा असा पाऊल रस्ता आहे आमच्याकडं. तर आता ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे.
आणि हे बघा आता आजचा पाऊस जो झालेला आहे ना त्यामुळे हे बघा ही नदी कशी छान वाहते आहे आता. आणि आता आम्हाला म्हणजे आमचं जे विहीर आहे त्याला पाणी उतरेल. आता तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला पाट आलेला आहे, मग नदीची काय गरज, पाण्याची काय गरज आहे, तर अजून पाटाचं जे पाणी आहे ना ते त्याचे जे दरवाजे आहे ते खोललेले नाही. आणि काटे बघा, हे येडे बाबळीचे काटे म्हणतात त्याला, खूप डेंजर काटा असतो. तर चला आता आपण घरी जाऊयात.
तर जे आजूबाजूचे मळे आहे ना तर तिथून अशा प्रकारे जे बैल आहे ते येतात. आणि आज सातूची मूठ होती तर मी पूजा करून गेले होते, तर तो व्हिडिओ काही मी शेअर नाही करू शकले. तर अशा प्रकारे नारळ वाहिले जातात इथं. आणि बघू शकता तुम्ही आता खूप जे आजूबाजूच्या मळे आहेत तिथून गावामध्ये बैल येतात. आणि अशा प्रकारे आता जी मिरवणूक आहे गावातून, जी वेश आहे त्या वेशीतून निघाल्यानंतर ज्याच्या त्याच्या घरी जातात.
किती सारे बैल आलेले आहेत आणि ते खूप आता हे करताय.
तर अशा घरी आल्यानंतर अशा प्रकारे जे बैल आहेत ते ओवाळले जातात. आणि बघा कसे सजवलेले असतात ते. आता बैल म्हटलं तर खरंच हा शेतकऱ्याचा पोशिंदा असतो, त्याच्याशिवाय कोणतंच काम होत नाही. आता जरी भरपूर साधनं आलेले आहेत तरी बैल हा लागतोच प्रत्येक कामाला. नांगरणी, वखरणी, कोळपणी जे असेल नसेल त्याला. आता प्रत्येकाला ट्रॅक्टर वगैरे काय घेणं शक्य होत नाही. तर बैल हा खरंच आत्ता तरी बैलाचं काम कमी झालेलं आहे, पण पहिले नांगरटी वगैरे सर्व काही बैलानेच केलेलं जायचं. तर आता बैल सर्व आपण बैलांना नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर खरा मान असतो तो या बैलांचा. तर इथं 5 बैल आणि एक गाय वासरू आहे. तर यांना आणि तुम्ही म्हणत असाल हे गहू, तर समोर जी आहे ती गव्हण आहे. मग आमच्याकडे गव्हण म्हणतात, जे बैलांना खायला टाकलं जातं त्याला गव्हण म्हणतात. तर ही गव्हण म्हणजेच गहू टाकलेले आहे जे बैलांसाठी. आणि इथं मी दिवा वगैरे लावून घेतलेला आहे, रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि आता या बैलांनाही आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर सर्वांना मी आता एक एक करून हळदी कुंकू लावून घेते. आणि जे गव्हाचं पिठाचं असतं तेही करावं लागतं. तर मी मळ्यातल्या जे आपला गोरा आहे त्याला केलेलं होतं, तर इथं मी करायचं विसरले. तर चला आता आपण जे बैल आहेत त्यांची पूजा छान अशी पूजा करून घेऊयात आणि नैवेद्य वगैरे दाखवूयात. तर तुमच्याकडं जो बैलपोळा आहे तो कसा साजरा केला जातो तर कमेंटद्वारे. काही ठिकाणी कसं असतं ना, प्रत्येक वर्षी एक एक जे कुळ असतं त्याचा मान असतो आणि त्या त्या मानाच्याच लोकांनी जे आहे तो दोर कापायचा आणि मग जो बैल आहेत ते गावाला प्रदक्षिणा मारण्यासाठी किंवा मारुती मंदिराला प्रदक्षिणा मारण्यासाठी जातात. तर प्रत्येक गावची प्रथा वेगवेगळी असते. तर आमच्याकडं तसं काही मान वगैरे नसतो, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या म्हणजेच 4 किंवा 5 वाजेनंतर येतात आणि गावात मिरवणूक काढतात. आणि फायनली हा स्वयंपाक तयार झालेला आहे.
तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद, आभार, thank you.